काही योजनांची घोषणा केली. ती घोषणा केल्यानंतर विरोधी पक्षांनी खरं तर या गोष्टीचं स्वागत करायला हवं होतं, पण याही योजना त्यांनी विरोध केला किंवा आमची थट्टा केली. पण राज्यातलं चित्र वेगळं आहे. राज्यातील महिला आणि सर्वसामान्यांनी या योजनेचं मनापासून स्वागत केलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचं उदाहरण ताजं, माता भगिनींनी अक्षरशः पहिल्या दिवशी आम्ही 21 ते 60 पर्यंत सांगितलेलं होतं आणि 15 दिवसाची मुदत दिलेली होती, रांगा लागल्या. काही गोष्टी चुकीच्या झाल्या, काही ठिकाणी काही लोकांनी थोडेसे पैसे घेण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावर तर लगेच ऍक्शन घेतली. त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आज देखील या उत्तराच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या माता भगिनींना, आमच्या मुलींना, मला जे लाभार्थी ह्याच्यात बसतायत त्यांना सांगायचंय की अजिबात ह्या योजनेचा लाभ मिळण्याच्या करता कुणाला 1 रुपयाची दमडी देखील देऊ नका. यामध्ये सातत्याने आम्ही आवाहन करतोय, पुन्हा मी आवाहन करीन. काही काही लोकांना तेवढेच सवय, कुठेतरी काहीतरी करायचं की तेवढा व्हिडिओ काढायचं की ते द्यायचा टाकून. माझी पुन्हा विनंती आहे माझ्या भगिनी वर्गाला, मातांना, मुलींना की अजिबात ह्याच्यामध्ये कुठलाही 1 रुपया देण्याचं कारण नाही. हे पैसे तुमच्या डायरेक्ट खात्यावर, तुमच्या अकाउंटला येणार आहेत. थोडासा जुलैमध्ये जरी नाही झालं, ऑगस्टमध्ये झालं तरी ऑगस्टमध्ये तुम्ही लाभार्थी झाला तरी 1 जुलैपासून तुम्हाला पैसे मिळणार आहेत. त्याच्यामुळं काही त्याचं काळजी करू नका.